सोलापूरचे माजी महापौर ॲडव्होकेट यु एन बेरिया हे स्वाभिमानी आणि अभ्यासू नेतृत्व असल्याचे गौरवोद्गार माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काढले.
सोलापूर शहरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान आणि निस्वार्थ सेवा बजावलेले माजी महापौर ॲडव्होकेट यु एन बेरिया यांच्या जनसेवेला पन्नास वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त त्यांचा रविवारी सोळा नोव्हेंबर रोजी सोलापुरातील गांधीनगर येथील दी हेरिटेज लॉन इथं सत्कार आणि गौरव ग्रंथ प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या हस्ते तर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी ॲडव्होकेट यु एन बेरिया यांचा सेवाभाव आणि संघर्षमय कार्याचा मागोवा घेण्यासाठी गौरव ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, आमदार राजू खरे, आमदार नारायण पाटील, आमदार अभिजित पाटील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष वसंत देशमुख, माजी महापौर संजय हेमगड्डी, जनार्दन कारमपुरी, बाबा मिस्त्री, मनोज यलगुलवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी ॲडव्होकेट यु एन बेरिया हे स्वाभिमानी आणि अभ्यासू नेतृत्व असल्याचे गौरवोद्गार काढले.
यु एन बेरिया ते माझ्याबरोबर होते, माझ्या काँग्रेसबरोबर होते सातत्याने आणि माझ्या काँग्रेसचे शहराध्यक्ष म्हणून ते बराच काळ म्हणजे होते. पण एका निवडणुकीमध्ये एका उमेदवाराचा पराभव झाल्यानंतर न सांगता आपल्या पदाचा राजीनामा देणारा अशा प्रकारचा हा अध्यक्ष आहे. आणि ते पुढं आम्ही देखील त्यांना काही पुढं का काढलं नाही, पण ते कंटिन्यू राहिले. नंतर काही काळाने थोडेसे मतभेद झाले आणि ते शरदरावांच्याकडे गेले. शरदराव आणि मी इथे असं आम्हाला दोघांना कधी वेगळं सांगितलं समजलं नाही आहे, कारण यु एन बेरिया त्यांचा अभ्यास, त्यांची विचारसरणी, त्यांचं लोकांच्या प्रती असणारं नेतृत्व याचा जर विचार केला तर एवढी अल्पसंख्यामध्ये काम करणाऱ्या ह्या आमच्या सहकार्याला एवढी ताकद आली कुठून असं मला नेहमी वाटायचं. पण त्याच्या मागे त्यांची चिंतनशीलता आहे. अलीकडेच त्यांनी एक माझ्याविषयी कुठेतरी इंटरव्ह्यू दिला होता आणि अतिशय प्रामाणिकपणानं त्यांनी सांगितलं की सुशीलकुमार शिंदेने हे सगळं काम केलेलं आहे आणि त्याचं क्रेडिट त्यांना दिलं पाहिजे. खरं म्हणजे दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांनी काँग्रेसमधल्या नेत्याला अशा प्रकारचं क्रेडिट देणं हे सहसा होत नाही. परंतु बेरिया हे अंतःकरणपूर्वक अभ्यास करणारे आणि विचार करणारे अशा प्रकारचे नेते आहेत. आणि
या कार्यक्रमाला हणमंतू सायबोळू, शकील मौलवी, तिरुपती परकीपंडला, संजय गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, मधुकर आठवले, सुभाष वाघमारे, सागर उबाळे, शकील शेख, हसीब नदाफ, शफी कॅप्टन, हाजी मलंग नदाफ, गौतम मसलखांब, बाबूराव म्हेत्रे, लक्ष्मण गडगी, राजेश कोंचीकुर्वे, सलीम मणुरे, दत्ता नामकर, अक्षय गायकवाड यांच्यासह बेरिया मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.